सभागृहात मोबाईलवर रम्मी खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्यानं कृषी मंत्री manikrao kokate चांगलेच अडचणीत आलेत. दरम्यान आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे manikrao kokate यांचा राजीनामा जवळपास निश्चित झाल्याचं म्हटलं जाते. ते सोमवारी राजीनामा देण्याची शक्यता आहे. मंगळवारी कॅबिनेटची बैठक होणार आहे, त्यापूर्वीच manikrao kokate राजीनामा देण्याची शक्यता आहे. राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आलाय. गेल्या काही दिवसांमध्ये काही मंत्र्यांचे वादग्रस्त व्हिडिओ समोर आले. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी आधीच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये पंचवीस मिनिटं चर्चा झाली. ही चर्चा वादग्रस्त मंत्र्यांच्या राजीनाम्यासंदर्भात होती असं म्हटलं जाते. मात्र या चर्चेवर अद्याप कोणतीही अधिक माहिती समोर आलेली नाहीये. फडणवीस यांचा हा दिल्ली दौरा वादळी ठरण्याची शक्यता आहे. दुसरीकडे छावा संघटनेचे नेते विजय घाडगे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा यांची भेट घेतली. कृषी मंत्री manikrao kokate यांच्या संदर्भात येत्या मंगळवारपर्यंत निर्णय घेतला जाईल असा शब्द अजित पवार यांनी दिल्याचा दावा विजय घाडगे यांनी दिलाय. तसेच सूरज चव्हाण यांना पुन्हा पक्षात घेणार नसल्याची अजित पवार यांनी यावेळी म्हटल्याची माहिती विजय घाडगे यांनी दिली. त्यामुळे manikrao kokate हे सोमवारी राजीनामा देऊ शकतात अशी आता चर्चा सुरू झाली. manikrao kokate यांचा राजीनामा घ्यावा यासाठी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या विजय घाडगे यांना मारहाण झाल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणात सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे आणि त्यामुळे वादात सापडलेले manikrao kokate यांना राजीनामाशिवाय दुसरा कोणताही उपाय नसल्याचं म्हटलं जाते. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.